Lok Sabha निवडणुकीत बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी आव्हान दिलं होतं. मात्र हे आव्हान मोडून काढत सुप्रिया सुळे यांनी तब्बल 1,58,000 मतांनी विजय मिळवला. बारामतीत उमेदवार कोणीही असले तरी मुख्य लढत ही काका विरुद्ध पुतण्या अशीच होती. प्रतिष्ठेच्या या लढाईत शरद पवार यांनी पुतण्या अजित पवार यांना आसमान दाखवलं. त्यानंतर आता विधानसभेतही अशीच लढत होणार की काय असं चित्र आहे. विधानसभेत अजितदादांविरोधात त्यांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार यांना उतरवण्याचा थोरल्या पवारांचा डाव असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे पुतण्याला काका बारामतीतच अडकवून ठेवणार का, तसंच विधानसभेतही शरद पवार दादांना चितपट करू शकणार का, याच विषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. लोकसभेत शरद पवारांची आपल्या लेकीसाठी प्रतिष्ठा पणाला लागली होती. त्यासाठी संपूर्ण ताकद लावत त्यांनी बारामती मतदारसंघ पिंजून काढला आणि सुळे प्रचंड मताधिक्यानं विजयी झाल्या. या मतदारसंघातील निकाल पाहिला तर त्यात विशेष म्हणजे ज्या विधानसभेतून दादा निवडून येतात त्यातील 22 फेऱ्यांमधील 21 फेऱ्यांमध्ये सुप्रिया सुळेंना लीड मिळाली. बारामतीतून तब्बल 48,161 मतांनी त्यांनी आघाडी घेतली. थोडक्यात काय तर हा रिझल्ट पाहता विधानसभेची निवडणूक दादांसाठी सोपी नाही हेच दिसतंय. तुम्ही म्हणाल दादांसाठी ही निवडणूक सोपी का नाही, तर त्याची काही कारणही आहेत. त्यासाठी विधानसभेचा इतिहास पाहूया. दादा 1995 पासून बारामती मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत. आता होणाऱ्या विधानसभेतही त्यांची 7वी टर्म असणार आहे. आतापर्यंत झालेल्या निवडणुकींमध्ये दादांसमोर कोणीही उमेदवार उभा केला तर तो पडणार हे नक्की असायचं. दादा एक हाती निवडून यायचे. अनेकदा अपक्ष उमेदवार दादांविरोधात लढलेत, तर भाजपानंही उमेदवार उभा केला होता. मात्र प्रत्येक वेळी दादा प्रतिस्पर्ध्याला चितपट करतातच. पण आता मात्र वारं फिरण्याची शक्यता आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे केंद्रातील राजकारणात असायचे, तर स्थानिक राजकारणाची सूत्र थोरल्या पवारांनी दादांवर सोपवली होती. परंतु आता मात्र शरद पवार हे ग्राउंडवर काम करताना दिसतायत. आठवड्याचे 3 दिवस ते बारामती दौऱ्यावर असतात. सर्व गोष्टींमध्ये ते जातीनं लक्ष घालतायत. मग दुष्काळी भागांची पाहणी करणं असो किंवा सर्वसामान्य जनतेच्या छोट्या मोठ्या प्रश्नांवर तोडगा काढणं असो. थोडक्यात विधानसभेसाठी शरद पवार हे रस्त्यावर उतरलेत, तर दुसरीकडे मात्र अजित पवार लोकसभेच्या निवडणुकीनंतर फारसे बारामतीत दिसले नाहीयेत. ते सध्या मुंबई आणि पुण्यातच असतात. लोकसभा निवडणुकीनंतर आधीच दादा बॅकफुटवर आहेत. त्यातही जे मैदान मागची अनेक वर्ष दादा मारत आलेत त्यातून सर्वाधिक मताधिक्य हे सुप्रिया सुळेंना मिळालंय. त्यामुळे विधानसभेत खुद्द दादा उभे राहिले तरी ते निवडून येतील का यावर सध्या प्रश्नचिन्हच आहे.
बारामतीमध्ये लोकसभेत ताई तर विधानसभेत दादा अशी परंपरा आहे. लोकसभेत बारामतीकरांनी त्याच परंपरेनं मतदान केल्याचं बोललं जातंय. मात्र लोकसभेत दादांना जसा धोका मिळाला तसा विधानसभेत बारामतीकर देण्याची शक्यता आहे. कारण काल परवाकडे शरद पवारांनी आपल्या भाषणात म्हटलंय की कोणत्या चिन्हाचं बटन दाबायचं हे बारामतीकरांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे असं झालं तर मात्र दादांना धोका आहे. त्यातही बारामतीकरांनी जुनं तत्व लावलं तर मात्र दादांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण आता जी राजकीय समीकरणं बदलली आहेत ती पाहता ही लढाई दादांसाठी सोपी नाही. शरद पवार हे राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जातात. दादांना विधानसभेत पाडण्यासाठी त्यांनी आतापासूनच रणनीती आखली असणारच. या सगळ्यातच काही दिवसांपूर्वी बारामतीचा दादा बदलायचाय, बारामतीला आता शांत दादा हवाय असं म्हणत युगेंद्र पवारांचं नाव समोर आलं होतं. त्यामुळे आता विधानसभेत शरद पवारांनी युगेंद्र पवारांना उमेदवारी दिली तर पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी लढत होईल आणि पुन्हा एकदा सहानुभूती इथे वर्क होऊ शकते. या सगळ्याचा दादांना सेटबॅक बसण्याचा अंदाज आहे. म्हणूनच त्यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवलंय. तसंच राज्यमंत्री पदाबाबत नाव द्यायचं झालंच तर मग ते सुनेत्रा पवारांना पुढे करू शकतात. एकीकडे बारामतीत सध्या पवार ठाण मांडून बसले असले तरी अजित पवार आणि बारामतीचं वेगळं नातं आहे. शहरी बारामतीकर नाही म्हटलं तरी अजित पवारांना जोडलेलं आहे. अजित पवारांनी आतापर्यंतच्या कारकिर्दीत केलेली कामं असो किंवा बारामती शहरासाठी राबवलेल्या विकास कामांच्या योजना असो, हे बघता अजित पवारांचं पारडंही तितकंच जड आहे. बारामतीचे झालेले शहरीकरण आणि शहरातील पायाभूत सुविधांचा झालेला विकास यामध्ये अजित पवारांचं मोठं योगदान आहे. तसंच मतदारसंघात दादांना मानणारा एक मोठा वर्गही आहे. त्यामुळे शरद पवारांनाही अजित पवारांना पराभूत करणं तितकं सोपं नाहीये. या सगळ्याचा परिपाक काय तर बारामतीत याही निवडणुकीत काका आणि पुतण्यांमध्ये टशन पाहायला मिळणार आहे. परंतु यावेळेस दादा स्वतः रणांगणात असल्यानं पवारांनाही विशेष मेहनत घ्यावी लागणार हे मात्र नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.